Audio Jungle.
मिरज तालुक्यातील म्हैसाळ या ठिकाणी प्रतिबंधित पान मसाला गुटख्यावर मिरज ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई. मिनी टेम्पोसह 21,25,000 रुपयाचा अवैध गुटखा पान मसाला जप्त. मिरज तालुक्यातील म्हैसाळ या ठिकाणी प्रतिबंधित पान मसाला गुटख्यावर मिरज ग्रामीण पोलिसांनी मोठी कारवाई करत एकाला अटक केली आहे. त्याच्याकडून एक चारचाकी मिनी टेम्पोसह 21,25,000 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. चिदानंद चंद्रशेखर नेसर्गी, वय वर्ष 48, राहणार कुडची, जिल्हा रायबाग, कर्नाटक असे अटक केलेल्या व्यक्तीचे नाव आहे. मिरज ग्रामीण पोलिसांनी तालुक्यात बेकायदेशीर आणि प्रतिबंधित गुटख्यावर मोठी कारवाई केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गुटखा, सुगंधित तंबाखू तस्करी, साठा, विक्री, अवैध वाहतूक व वितरण करणाऱ्या व्यक्तीविरोधात कारवाई करण्याच्या सूचना वरिष्ठाकडून मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित शीद आणि त्यांच्या पथकाला देण्यात आल्या होत्या. त्यानुसार मिरज ग्रामीण पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार कर्नाटकातून महाराष्ट्र राज्यात म्हैसाळ या ठिकाणी अवैध गुटखा पान मसाल्याची वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली. मिरज ग्रामीण पोलिसांनी सापळा रचत एक अशोक लेलंड बडा दोस्त मिनी टेम्पोला ताब्यात घेतले. त्यात अवैध आणि प्रतिबंधित गुटखा व पान मसाला आढळून आला. पोलिसांनी सदरचा टेम्पो आणि आतील मुद्देमाल असा एकूण 21,25,000 रुपयेचा किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणीत गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अजित सीद, उपनिरीक्षक अजर मुलानी, पांडुरंग मुंडे, हेमंत ओमाशे, शशिकांत जाधव, रावसाहेब सुतार, विकास भोसले, वसंत सुतार यांनी केली आहे. सदरची कारवाई बुधवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास करण्यात आली आहे.